म्हातारं माणूस होतं, त्याचं शेजाऱ्याबरोबर पटतच नव्हतं, म्हणून त्यानं त्या शेजाऱ्याविषयी असा कालवा केला की हा चोर आहे, हा चोर आहे, सगळीकडे कालवा केला. विनाकारणच चोर चोर म्हणून कालवा केला. आणि अचानक त्यांच्या सोसायटीमध्ये चोरी झाली. आता चोरी झाल्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला उचलून नेलं, आतमध्ये टाकलं. मग काही दिवस खटला चालू राहिला. आता खटला चालू राहिला पण त्याच्या विरोधात कुठले काही पुरावे सापडले नाहीत. त्यामुळं एक न्यायाधीशानं त्याची निर्दोष सुटका केली. आता निर्दोष सुटका केली पण तो वापस आल्यानंतर त्याला शेजारी पाजारी टोमणीनं बोलायला लागले, चोर ह्या नजरेनं त्याच्याकडं बघायला लागले. त्याला ते खूप वाईट वाटायला, त्याला जगणं मुश्किल झालं. मग त्यानं परत त्या म्हाताऱ्यावर केस केली की ह्यानं माझ्यावर आरोप केलते आणि त्या आरोपामुळं आज मला जगणं मुश्किल झालं, म्हणून त्या म्हाताऱ्यावर केस केली. मग म्हाताऱ्यावर केस केल्यानंतर म्हाताऱ्याला कोर्टात हजर व्हायला सांगितलं. मग तो म्हातारा कोर्टात हजर झाल्यावर तिथल्या जज साहेबांनी विचारलं न्यायाधीशानं की बाबा तू काय ह्याच्यावर खोटे आरोप केलते? तेव्हा त्यानं सांगितलं की माझं आणि ह्याचं पटत नव्हतं म्हणून मी मस्करीत ह्याला चोर म्हणायचो, मस्करीत ह्याच्यावर चोर ही खोटे आरोप केले म्हणला. मग त्या जजनं सांगितलं, म्हणजे त्या न्यायाधीशानं सांगितलं की ह्या खटल्याची जी सुनावणी आहे ती उद्या केली जाईल. आणि त्या म्हाताऱ्याला सांगितलं की म्हणले एक कागद घे आणि त्या कागदावर तुझ्या ह्या व्यक्तीवर जे जे आरोप केलते ते आरोप लिह आणि तो कागद फाड, त्याचे छोटे छोटे तुकडे कर आणि आपलं जे शहर आहे त्या शहरामध्ये प्रत्येक जी एरिया असतो प्रत्येक चौकात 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 ते कागदाचे तुकडे टाकून ये. मग सांगितल्याप्रमाणे त्या न्यायाधीशानं सांगितल्याप्रमाणे त्या म्हाताऱ्यानं त्या लिहिलं त्याच्यावर कागदावर, त्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि प्रत्येक ह्याच्यात टाकून आला, चौका चौकात सगळीकडं टाकून आला. मग टाकून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत कोर्टात बोलवलं की सुनावणी करण्यासाठी, निकाल देण्यासाठी. मग निकाल देण्यासाठी बोलवल्यावर न्यायाधीशाने सांगितलं त्या म्हाताऱ्याला की म्हणला काल जे तुकडे नेऊन तू टाकले चौका चौकात, आज ती सगळे तुकडे जमा करून घेऊन ये म्हणला इथं, म्हणजे मी निकाल देतो. त्यावेळेला ती म्हातारं म्हणलं की कसं शक्य आहे न्यायाधीश साहेब, तुम्ही काही सांगताय म्हणले, कारण जे काल मी तुकडे टाकले होते ती काही वाहनानं उडून गेले, काही वाऱ्याच्या म्हणजे वेगानं उडून गेले, ती एक पण तुकडा सापडणार नाही म्हणले, कारण तिथं एवढी रहदारी असती म्हणले, चौका चौकात वारा असतं, ती सगळे तुकडे चार चौकट गेले, ती कशी आता सापडतील. तेव्हा त्या न्यायाधीशानं सांगितलं की अगदी तसंच म्हणले, आपण एखाद्याच्या आयुष्याविषयी एखाद्या व्यक्तीविषयी जेव्हा चुकीचं काही पसरवतो ना तर ते वाऱ्याच्या वेगानं इतकं पसरत जातं, इतकं पसरत जातं, अहो गल्ली सोसायटी तर सोडाच, अख्खं शहरभर त्याच्याविषयीचं वाईट पसरतं. आणि पुन्हा त्याला लागलेला डाग पुसणं कठीण असतं, ते जमा करणं पुन्हा कठीण असतं. म्हणून एखाद्याच्या चारित्र्यावर म्हणा किंवा एखाद्यावर जेव्हा आपण खोटे आरोप करतो, त्याच्याविषयी चुकीचं पसरवतो, तेव्हा विचार करून पसरावा, कारण एकदा चुकीचं पसरवलेलं ते संपवायला शक्यच नसतं, तो गैरसमज काढायला शक्यच नसतं.